मित्रांनो, काही दिवसानंतरच प्रजासत्ताक दिन येणार आहे, सव्वीस जानेवारी. हा राष्ट्रीय सण म्हणून आपण सर्वत्र साजरा करतो आणि याकरता या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याकरता गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, नागरिक, कर्मचारी किंवा जे काही गावातील व्यक्ती असेल किंवा पालक असेल आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांचे, त्यांना सर्वांना निमंत्रण पत्रिका आपल्याला द्यायची असते. आता ही निमंत्रण पत्रिका अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला कशा प्रकारे तयार करायची आहे हे आपण इथे जाणून घेणार आहे. याकरता आपल्याला ब्लेंड कोलाज, बघा इथे ब्लेंड कोलाज नावाचे ॲप घ्यायचे आहे, ते ॲप ओपन करायचे आहे. ॲप ओपन केल्यानंतर अशा प्रकारे इथे सरफेस ओपन होईल. बघा इथे इथे अशा प्रकारे सरफेस ओपन झाला आहे. आता इथे आपल्याला सर्वप्रथम बघा इथे क्रिएट कोलाजवर क्लिक करायचं आहे. क्रिएट कोलाजवर क्लिक केल्यानंतर रेशिओ घ्यायचा आहे. आता मी हे इथे टू पॉईंट थ्री रेशिओ घेतो. तुम्हाला जर इथे वेगळा जर रेशिओ घ्यायचा असेल तुम्ही इथे वेगळासुद्धा रेशिओ इथे तुम्ही घेऊ शकता. बघा, तुम्हाला वाटलं असेल की बा मला हा रेशिओ नको आहे तर तुम्ही इथे वेगळासुद्धा रेशिओ घेऊ शकता. किंवा इथे जो उजव्या बाजूला चौकोन दिसते आयताकृती, त्यावर क्लिक केलं की आपण असं आडवासुद्धा इथे घेऊ शकतो. बघा इथे असं आडवंसुद्धा करू शकतो किंवा तुम्हाला आडवं जर पाहिजे नसेल तर तिथे तुम्ही उभंसुद्धा इथे घेऊ शकता. बघा आता हे इथे सर्व झाल्यानंतर आपल्याला जी समोरची प्रोसेस इथे करायची आहे ती समोरची प्रोसेस म्हणजे आपल्याला बघा आता इथे पहिली सर्वप्रथम फ्रेम घ्यायची आहे. आता मी इथे फ्रेम घेतो. त्याकरता इथे फ्रेमवर मी क्लिक करतो. इथे ॲडवर क्लिक केलं, फोटोवर गेलो आणि इथे फोटोजमध्ये गेलो आणि इथे मी फ्रेम घेतली. आता बघा इथे खूप साऱ्या माझ्याकडे फ्रेम आहेत. ऑलरेडी पहिलेच याची पूर्वतयारी करावी लागते. फ्रेम वगैरे आपल्या मोबाईलमध्ये आपल्याला पहिलेच उपलब्ध करून घ्यावं लागते. या गुगल क्रोममध्ये तुम्हाला मिळून जातात. गुगल क्रोमवर गेलं, तिथे सर्चमध्ये टाकलं टेम्पलेट एम टी, म्हणजे खाली असे template M M T M T template असं टाकलं किंवा प्रमाणपत्र फ्रेम टाकलं किंवा फ्रेम्स टाकलं तर अशा प्रकारे इथे उपलब्ध होऊन जातात. बघा, आता मी फ्रेम घेतली. आता मला शाळेचा लोगो पाहिजे, पुन्हा ॲडवर गेलो, फोटोवर गेलो आणि फोटोवर गेल्यानंतर मी इथे शाळेचा लोगो इथे घेणार आहे. बघा, आता इथे मी शाळेचा जो लोगो आहे तो मी इथे क्रॉप करून ठेवलेला आहे. म्हणजे काही तुम्हाला गोष्टी पहिलेच करून ठेवाव्या लागतात आणि त्या इथे आपल्याला वापरायचं आहे. आता क्रॉप कसं करायचं हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार होता. बघा, आता मी हा इथे एक फोटो घेतला. बघा, आता हा जो लोगो आहे माझ्या शाळेचा, मी स्वतः तयार केलेला लोगो आहे. आता मी इथे सेट केला, तुम्ही पाहिजे त्या प्रकारे इथे सेट करू शकता. बघा, इथे लोगो सेट केला आणि त्यानंतर इथे मला शाळेचं नाव लिहायचं आहे. बघा, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा, माझ्या शाळेचं नाव लिहिलं. बघा, आता मग इथे कलरमध्ये जाऊन मी कलर निवडतो, त्याला बोल्ड करतो. आता इथे मी बोल्ड केलं आणि अशा प्रकारे मी हे नाव हे इथे मी सेट करतो. बघा, इथे सेट झालेलं आहे. जेवढं पाहिजे आपल्याला तेवढं इथं करता येते. बघा, आता नंतर मी पंचायत समिती, बघा हळूवार बघू आपण, पंचायत समिती काटोल जिल्हा नागपूर हे घेतलं. हे सुरुवातीच्या अक्षरापेक्षा थोडंसं बारीक केलं, म्हणजे असं शोभलं पाहिजे असं हे केलं. आणि आता बघा, इथे मला निमंत्रण पत्रिका तयार करायची आहे. मग आता मी पुन्हा फोटोमध्ये गेलो, इथे फोटोमध्ये गेलो आणि अल्बममध्ये गेलो आणि डाउनलोडमधून मला एक फ्रेम घ्यायची आहे, एम टी फ्रेम, म्हणजे जेणेकरून मी त्यावर बघा इथे एम टी फ्रेम घेतली. ह्या सर्व ज्या फ्रेम आहेत ना तुम्हाला गुगल क्रोममध्ये उपलब्ध होतात. बघा, इथे मी आता याच्यावर प्रजासत्ताक दिन निमंत्रण पत्रिका प्रजासत्ताक दिन निमंत्रण निमंत्रण पत्रिका असं लिहितो. कलर घेतला इथे, कारण की तो डार्क आहे तर मला व्हाईट कलर घ्यावा लागेल. व्हाईट कलर घेतला बघा इथे. आता इथे सेट करतो. बघा छान असं सेट झालं प्रजासत्ताक दिन निमंत्रण पत्रिका. आता तुम्हाला इथे समजा काही समजा चिन्ह घ्यायचे असेल, लोगो घ्यायचे, ते सुद्धा इथे घेऊ शकता. बघा आता माझ्या इथे ऑलरेडी उपलब्ध आहेत, तर मी हे चिन्ह घेतलं कारण की इथे छान दिसेल असं चिन्ह आहे. मग तुम्हाला कुठे सेट करायचं आहे तुम्ही तिथे सेट करू शकता. बघा इथे किंवा वर सेट केलं तरी चालेल. हे तुम्ही थोडं खाली घ्या, बघा हे खाली घ्या आणि इथे ते चिन्ह वर तुम्हाला सेट करता येईल. बघा आता इथे मी हे खाली घेतो आणि इथे असं प्रकारे मी सेट करतो. सर्व सर्वात वरती चांगलं छान दिसेल. हां बघा इथे सेट केलं आणि हे नाव लिहिलेलं सुद्धा इथे मी सेट केलं. बघा आता छान दिसते. आता इथे आता तुम्हाला इथे प्रती वगैरे टाका लागेल. आता माझ्याकडे असं रेडीमेडच खूप सारं मटेरियल आहे, त्यामुळे मला कसं खूप सोपं जाते आणि मी कसा नेहमीच करत असल्यामुळे मला लवकरसुद्धा करता येते. आता तुम्हाला हे सरावांती येईल इथे, एकदम तुम्हाला ॲटलिस्ट येणार नाही, तुम्हाला सराव करावा लागेल. बघा आता आता मी नेहमीच करतो त्यामुळे मला लवकर येतात. बघा आता इथे मी इथे श्री श्रीमती निवडला आहे. बघा इथे आता मला इथे हे निवडल्यानंतर बघा एवढं मला नको आहे. हे समजा मला लहान समजा जर करायचं असेल बघा तर मी मास्कमध्ये जाऊन याला कमीसुद्धा करू शकतो. बघा आता मला दोनच लाईनी ठेवायच्या आहे. मास्कमध्ये जाऊन बघा आता हे तुम्हाला लिहिताही येते बरं. तुम्ही इथे अशा प्रकारे नाही घेतलं ना, लिहितो म्हटलं तरी लिहिणं होते. बघा इथे अशा प्रकारे इथे सेट केलं आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर मला व्हॉट्सअपवर मेसेज करा, मी तुम्हाला हे सर्व उपलब्ध करून देईल. बघा इथे हे झालं आहे. आणि आता इथे तुम्हाला काय करायचं आहे, मॅटर टाईप करायचं आहे. प्रति आपणास सविनय कळविण्यात येते की आपणास. आता हे सर्वप्रथम तुम्ही इथे कलर चेंज करून घ्या, ब्लॅक कलर घ्या, ब्लॅक कलर घ्या, रेड कलर घ्या, डार्क कलर. मी ब्लॅक कलर घेतला. आता इथे मी लिहितो आपणास सविनय आपणास सविनय कळविण्यात येते की कळविण्यात येते की येते की जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा नाव टाकलं येथे. आता येथे टाकलं. आता मला इथे काय करायचं आहे, प्रजासत्ताक येथे शहात्तर वा प्रजासत्ताक दिन साजरा होणार आहे. हां, इथे खाली घेतो. करिता सदर कार्यक्रमात आपली उपस्थिती उपस उपस्थिती प्रार्थनीय आहे प्रार्थनीय आहे. आता बघा इथे बरोबर तुम्हाला इथे काय करायचं आहे, ह्या जे ओळी आहेत त्या बरोबर आपल्याला सेट करायच्या आहे. इथे कलर आपण घेतलेला आहे ब्लॅक, याला बोल्डसुद्धा करता येते, बोल्ड करून घेऊ आपण, मग छान दिसेल थोडंसं. आता इथे आपल्याला असा सेट करायचा आहे. बघा बरोबर पहा कशा प्रकारे सेट करायचा आहे, इथे सेट करायचं आहे. आता अशा प्रकारे झालं तर याला थोडंसं आपल्याला कमी जास्त इथे करता येते. बघा इथे आता मी इथे कमी जास्त करतो म्हणजे बरोबर सेट होईल. हे बघा आता पुन्हा हे लहान मोठं झालं. आता पुन्हा मी इथे अशा प्रकारे सेट करतो. म्हणजे तुम्हाला ह्या ज्या ओळी आहेत ना बरोबर सेट झाल्या पाहिजे, असं आपल्याला इथे सेटिंग करायचं आहे. बघा इथे आता इथं अशा प्रकारे झालं. आता बरोबर असं तुम्ही इथे कुठे ठेवायचं ते ठेवू शकता, वाढवू शकता असं. बघा इथे वाढवू शकता. आता अशा प्रकारे इथे सेट झाला आहे. आपणा सविनय कळवण्यात येते की जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा विसापूर खुर्द येथे शहात्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा होणार आहे. करिता सदर कार्यक्रमात आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. केलं आणि इथे तुम्हाला मग कोणत्या दिवशी तुम्ही निमंत्रण पत्रिका देत आहे तो दिनांक टाका. दिनांक समजा आता ज्या दिनांकाला तुम्हाला द्यायचा आहे ते दिनांक टाका. आता मी समजा आता आपण दोन तीन दिवसापहिले देऊच. आता तेवीस जानेवारी आजच मला द्यायचा आहे. तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस टाकलं. आता हे बरोबर असं सेट करून घ्या. दिनांक सेट केला आणि मग इथे ठिकाण सेट करा. ठिकाण ठिकाण कोणतं आहे, तुमच्या जिथे शाळा आहे तेच गाव तुमचं ठिकाण असायला पाहिजे. बघा आता मी इथे हे ठिकाण टाकलं, अशा प्रकारे ठिकाण टाकलं आणि इथे अशा प्रकारे सेट केलं. आता मुख्याध्यापकच ही पत्रिका आपल्या नावाने देणार आहे, सही शिक्क्यानुसार देणार आहे, त्यामुळे इथे मुख्याध्यापक खाली स्वाक्षरी टाकून देतो. स्वाक्षरी, आता इथे स्वाक्षरी वगैरे लिहायची काही आवश्यकता नाही आहे, प ऑलरेडी शिक्का असते, पण आपण ते टाकून देऊ. मुख्याध्यापक स्वाक्षरी. बघा आता इथे छान अशी पत्रिका तयार झाली. हे इथे पत्रिका तयार झाली, छान संक्षिप्त स्वरूपात छान पत्रिका इथे तयार झाली आहे. आता हे बघा इथे खाली जागा आहे. आता इथे काय करायचं, तुम्ही इथे खाली जागेमध्ये एखादी तुमचा इथे लोगो वगैरे असेल किंवा म्हणजे ह्या दिनाच्या संबंधित, तर तो लोगोसुद्धा तुम्ही इथे काय करू शकता की टाकू शकता. बघा आता इथे समजा जर एखादी लोगो असेल, म्हणजे लोगो म्हणजे ह्याच दिनासंबंधित लोगो असेल तर इथे तुम्ही टाकू शकता. आता सध्या माझ्याकडे इथे उपलब्ध नाही आहे. बघा इथे सध्या उपलब्ध नाही आहे. बघा इथे सध्या उपलब्ध नाही आहे. जर उपलब्ध असेल तर घ्यायचा, नाही तर मग पहिलेच उपलब्ध करून ठेवायचा. बघा इथे नाही आहे माझ्याकडे, असला असता तर मी घेतला असता. बघा आता इथे खाली जागा आहे, तर तुम्ही इथे काही टाकू शकता किंवा तुमची जी फ्रेम आहे तुम्ही इथे लहानसुद्धा करू शकता. बघा इथे, इथे अशी फ्रेम आहे, तुम्ही इथे लहानसुद्धा करू शकता. अशी फ्रेम जर मोठी वाटत असेल तुम्हाला इथे लहान करू शकता. बघा अशी लहानसुद्धा करू शकता, म्हणजे हे थोडंसं व्यवस्थित दिसेल. आता एवढी जागा इथे खाली आहे, तर तुम्ही समजा आता माझ्याकडे एक उपलब्ध आहे तेच घेतो मी. बघा इथे एक चिन्ह उपलब्ध आहे, हे घेतो. हे बघा अशा प्रकारे मी इथे घेतलं. बघा आता किती छान सुंदर अशी ही निमंत्रण पत्रिका इथे तयार झालेली आहे. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा, माझ्या शाळेचं नाव टाकलं आहे, हे टाकलं आहे, वर घेतला आहे, इथे लोगो घेतला आहे. बघा हे वर घेतला, वर वर छान दिसेल हे. आणि असं व्यवस्थित इथे ही पत्रिका तयार झाली आहे. आता सर्व तयार झाल्यानंतर इथे सेव्ह करा, सेव्ह करा आणि कोणाला शेअर करायचं आहे त्याच्या व्हॉट्सअपवर जा आणि इथे आता समजा मी स्वतः तुम्हाला सेव्ह शेअर करतो. बघा आता व्हॉट्सअपवर गेलो आणि इथे शेअर केली. बघा छान प्रकारे ते शेअर झाली. आता शेअर करताना बघा इथे तुम्ही हे अशा प्रकारे साईडर आला आहे, त्याला तुम्ही इथे क्रॉपसुद्धा करू शकता. तुम्हाला जी साईड आहे शेअर करताना अशी क्रॉपसुद्धा करता, छान दिसेल असेल क्रॉप केलं तर. बघा डन. आता तुम्हाला ही डिजिटल झाली आहे. बघा इथे डिजिटल झाली आहे, तर तुम्ही याची प्रिंटसुद्धा काढू शकता किंवा ब्लॅक अँड व्हाईटसुद्धा इथे तयार करू शकता किंवा कलर अशी काढू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे छान अशी तुम्ही इथे निमंत्रण पत्रिका तयार करता येते. आता हे निमंत्रण निमंत्रण पत्रिका जी तयार करताना जे मटेरियल लागेल ते मटेरियल तुम्ही इथे आता बघा इथे शहात्तर वा प्रजासत्ताक, तुम्ही इथे मराठीत घेतलं तर अजून छान दिसेल. आता इथे माझ्या इथे मराठी आणि इंग्रजी दोन्ही आहेत, तर मग ते इंग्रजी झालं, पण इथे मराठी समजा घेतलं तर मराठी इथे छान दिसेल शहात्तर या ठिकाणी. किंवा इथे तुम्हाला मग तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस इथे तुम्हाला इंग्रजी घ्यावे लागेल, एक तर इंग्रजी घ्या नाही तर मराठी घ्या. अशा प्रकारे मित्रांनो निमंत्रण पत्रिका निमंत्रण पत्रिका तुम्हाला छान अशी तयार तयार करता येते. नक्कीच तयार करा निमंत्रण पत्रिका. धन्यवाद.